नमस्कार, मी Vinay kamble. आपण पाहतात REPUBLICAN voice24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता आपण आज विशेष मुलाखत घेणार आहोत आणि विशेष मुलाखत असणार आहे देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात, येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकी संदर्भात. आणि आपल्यासोबत नांदेडचे जिल्हाध्यक्ष भीमशक्तीचे सामाजिक संघटनेचे शत्रुघ्नजी वाघमारे सर आहेत. सर, तुमचं REPUBLICAN voice24 news चॅनलमध्ये स्वागत आहे आणि विशेष मुलाखतीमध्ये आपल्या येणाऱ्या विधानसभा संदर्भात काय सांगाल?
धन्यवाद. आपण मला न्यूज 24 रिपब्लिकनमध्ये लोकांच्या पुढे नेण्याचा जो आपल्याला जो क्षण मिळून दिला त्याबद्दल मी आपले आभारी आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर देगलूर बिलोली विधानसभा ही राखीव राहिलेली आहे आणि राखीव मतदारसंघामधून आतापर्यंत 3 वेळेस 3 टर्म पूर्ण झाले. त्या 3 टर्ममध्ये मागासवर्गीय समाजामधल्या 2 समूहांना न्याय इथं मिळते, उमेदवारी मिळाली आणि ते निवडून सुद्धा आले. आता आमची म्हणजे बौद्ध समाजाची सर्व म्हणजे जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातून अशी भावना आहे की बाबा महाराष्ट्रातल्या या देगलूर बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघातून बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळावं, कारण या मतदारसंघाचा गेल्या कित्येक वर्षापासून या नांदेड जिल्ह्यामध्ये बौद्ध समाजाला न्याय मिळालेला नाही. पहिल्या प्रथम मुख्य राखीव मतदारसंघामधून रावणगावकरांना न्याय मिळाला होता. आता गेली जवळजवळ 50 वर्ष झालं बौद्धांना न्याय नाही, त्यामुळे सर्व समाजातून प्रतिक्रिया येत आहे की बौद्धांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी.
एकूणच तुम्ही असं म्हणताय की आता यावेळेस तरी एक अपेक्षा केली जाते काँग्रेस पक्षाकडून की बौद्ध उमेदवार यावेळेस देणार, कारण का गेल्या वेळेस अशोकराव चव्हाणच म्हणत होते की यावेळेस नाही तर पुढच्या वेळेस आम्ही संधी देईल, पण यावेळेस त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे पुन्हा एकदा का काँग्रेसकडून पुन्हा एकदा आपल्याला बौद्ध समाजाला फसवलं जाईल असं एकूण चर्चा आहे. काय याबद्दल काय सांगा?
आमचे तत्कालीन माजी खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे ज्या ज्या वेळेस देगलूरला यायचे, मोठमोठ्या सभा घ्यायचे आणि सभेमधून लोकांना मोठ्याने जयभीम घालायचा, तेव्हा आमच्या लोकांना आनंद वाटायचा की बाबा अशोकराव चव्हाण साहेब आमच्या बाजूनं म्हणजे बौद्धांना खरंच न्याय देतील का. पण दुर्दैव आहे की त्यांच्या राजकीय गणितामध्ये बौद्धांना न्याय मिळाला नाही आणि आता ते भाजपवासी झाल्यामुळं आता आजचे जे आमचे नेते आहेत, आमचे वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, नाना पटोले असतील आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरे असतील आणि इथले माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार असतील, ही जी मंडळी आहे ही आम्हाला नक्कीच यावेळी या आजच्या येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व देतील, कारण तशी मागणीच जोर धरलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आम्ही आशावादी आहोत, बौद्धाला या मतदारसंघातून तिकीट मिळेल.
एकूणच तुम्ही आता एक इच्छुक उमेदवार या देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात आहात आणि एकूणच भीमशक्तीचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात. तुमचा एकूण प्रवास लहानपणापासून कसा झाला काय सांगा?
मी कॉलेज जीवनामधून मला आवड होती सामाजिक कार्याची आणि मी जेव्हा 88-89ला मी BCom pass झालो आणि नांदेडला मी शिकण्यासाठी गेलो असता त्यावेळेस नांदेड जिल्ह्याचे आमचे धडाडीचे नेते सुरेशदादा गायकवाड, मी MCOMला तिथं ॲडमिशन घेतलं होतं, त्यांची भाषणं ऐकायची, त्यांच्या सभेला जायचो आणि त्या नांदेड नगरपालिकेमध्ये ते जवळजवळ 11 का 12 त्यांचे नगरसेवक होते आणि त्या नगरसेवकाच्या माध्यमातून ज्या वेळेस सभा व्हायच्या तर आम्हाला वाटायचं की बाबा एक चांगलं काम करणारा नेता आहे. आणि मग त्यांनी मला, त्यांचं माझं डायलॉग झालं, त्यांनी मला विचारलं कुठं राहता, काय करता, मला सांगितलं मी ते शिकायला आहे. तर त्यांनी म्हणले बाबा बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला ज्या म्हणजे डिग्री नाव मिळालं नाही त्या विद्यापीठाची आपण डिग्री काय म्हणून घ्यावं, हा परिणाम माझ्यावर झाला आणि मी MCom परीक्षा म्हणजे देण्याचं जे काही माझं शिक्षण घेण्याचं होतं मी सोडून दिलो. आणि मला खरं असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला डॉक्टर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नाही, मग त्या विद्यापीठाची आपण काय डिग्री घ्यावी, या भावनेतून मी आंबेडकरी मुवमेंटमध्ये सुरेशदादा गायकवाड यांच्या चळवळीमध्ये उतरलो. आणि त्यानंतर माझा प्रवास बाळासाहेबांसोबत होता. जवळजवळ 20 वर्ष मी तालुका अध्यक्ष राहिलो भारिप बहुजन महासंघाचा. अनेक आम्ही मोर्चे केलो, आंदोलन केलो, समाजाच्या ज्या ज्या काही प्रश्नावर आम्हाला आंदोलन करता आले ते आम्ही आंदोलन करत आलेलो आहोत. राजकीय क्षेत्रामध्ये बाळासाहेब माझे हिरो होते, पण राजकारणामध्ये कधी गणित बदलत असतात. त्यानंतर मला आदरणीय चंद्रकांत हांडोळे साहेबांचं नेतृत्व आवडलं, कारण व्यापक दृष्टिकोन घेऊन त्यांनी काँग्रेसमध्ये काम करत असताना समाजाला न्याय देण्याचं त्यांनी काम केलं. आणि म्हणून मी 1998-89च्या नंतर 2007 मध्ये आदरणीय चंद्रकांत हांडोळे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून भीमशक्तीमध्ये काम करत आहे.
एकूण तुम्ही जर सांगताय भीमशक्तीच्या कामाला तुम्ही एकूणच आता तुम्ही जे पुढे नेत आहात आणि जिल्हाध्यक्ष देखील आहात, एकूणचे आता जे काही लोकसभा झाली या लोकसभेमध्ये भीमशक्तीचा कशा पद्धतीचा वाटा होता? मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाचे मते इकडे काँग्रेसला यावेळेस या नांदेड लोकसभेमध्ये मिळालेले आहेत, काय कसं सांगता?
आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब महाराष्ट्रातल्या तमाम भीम सैनिकांना, भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी बैठक लावली होती लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, एक महिना 2 महिन्याच्या अगोदर. आणि त्यांनी असं म्हणजे ठामपणे सांगितलं की येणारी लोकसभा बौद्ध समाज हा निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काँग्रेसच्या पाठीशी राहावं. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, काँग्रेसचा उमेदवार असेल, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी बौद्ध समाजानं प्रचंड प्रमाणामध्ये ताकद लावून त्या उमेदवाराला निवडून आणावं आणि त्यांचाच आदेश घेऊन आणि त्यांनी सांगितलं की बाबा भाजप हे जातीवादी पक्ष आहे, संविधान बदलणारा पक्ष आहे आणि संविधान जर तुम्हाला आम्हाला वाचवायचं असेल तर आपण महाविकास आघाडीच्या मागे राहावं आणि महाविकास आघाडीचा ज्या ठिकाणी उमेदवार आहे त्याच्यासाठी तुम्ही काम करावं, हा आदेश घेऊन आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी संपूर्ण नांदेड जिल्ह्यातला बौद्ध समाज भीमशक्तीच्या माध्यमातून आम्ही उभा केला आणि सर्व ताकदीनिशी वसंतराव चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचे रान केलो. कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, कुठल्या कशाच्या आमिषाला बळी पडलो नाही. आणि एकच लक्ष होतं आमच्या नेत्याचं, जे आम्हाला नेत्यानं सांगितलं की हांडोरे साहेबांच्या नेत्याचा आदेश मानून आम्ही या नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण बौद्ध समाजाला काँग्रेसच्या पाठीमागे उभं करण्याचं बळ आम्ही दिलो आणि हे विजय आपण सगळेजण पाहतात. वसंतराव चव्हाण साहेब आज कधी नव्हे ते बौद्ध समाजाच्या मताच्या जोरावरती प्रचंड असं मताधिक्य की त्यांनी विजय झालेले आहेत. हे सगळं चित्र आपल्या समोर आहे.
एकूण तुम्ही माजी नगरसेवक देखील या नगरपालिकेमध्ये तुम्ही गेलेला आहात, कसा अनुभव होता आणि पुढे येणारी जे काही विधानसभा आहे तिथं देखील तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात, कसं सांगता काय?
मी 2002ला माझ्या पत्नीला मी उभा केलो होतो जनता दल आणि भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून. पण यश अपयश येत राहते. यश अपयशाला मी न घाबरता माझ्या पत्नी सौ करुणा शत्रुघ्न वाघमारे हे भारी बहुजन महासंघामधून महिला आघाडीच्या वतीने थांबल्या होत्या. पण आमचा पराभव झाला. आम्ही पराभवाला खचलो नाहीत, पण पुन्हा नव्या उमेदीनं आम्ही काम करत राहिलो आणि समाजाच्या सुखदुःखात आम्ही जात राहिलो, समाजाचे काम करत राहिलो. 2007 मध्ये मला समाजाने न्याय दिला आणि मी नगरसेवक बनलो. आणि नगरसेवक बनल्याच्या नंतर मी चळवळीमध्ये जो अनुभव होता मला भारी बहुजन महासंघाचा, ते सतत मी जवळजवळ 5 वर्ष नगरपालिकामध्ये विविध माध्यमाच्या माध्यमातून मोर्चा आंदोलन केले, धरणं आंदोलन केले, मुंडन आंदोलन आमचं महाराष्ट्राभर गाजलं. जवळजवळ 30 ते 35 लोकांनी आम्ही मुंडन आंदोलन करून जे बौद्ध स्मशानभूमीसाठी आम्ही जागा मिळावी म्हणून आम्ही जे मुंडन आंदोलन केलो, ते बौद्ध स्मशानभूमीचं काम सुद्धा होणार होतं. तत्कालीन नगराध्यक्ष मस्ताजी निलरवाने सांगितलं, बाबा जा आणि सर्वे करा, तिथली जागा पहा, मोजून या. तेव्हा सुजित कांबळे आमच्या त्या जागा मापणीच्या कार्य म्हणजे का लोकांना घेऊन आले होते भूमिपूजनासाठी. पण काही लोकांनी त्यात माझी माशी शिंकलं की बाबा तुम्ही आज आलेल्या माणसाला तुम्ही त्याचं ऐकून बौद्ध स्मशानभूमी करतात, त्यामुळे पेंडिंग पडून गेलं आमचं ते काम. त्यानंतर मी पाणी प्रश्नासाठी देगलूर शहराला स्वच्छ पाणी पुरवठा मिळावा म्हणून तत्कालीन आमचे जे काही सहाय्यक जिल्हाधिकारी होते तुकारामजी मुंडे यांच्यावर कार्यालयात मोर्चात नेल्यानंतर त्यांनी सुद्धा आम्हाला आमची भूमिका समजून घेऊन आम्हाला शुद्ध पाणी दिलं. देगलूर नगरपालिका भ्रष्टाचारानं बरबडली आहे म्हणून आम्ही आंदोलन केलं. आंदोलनाचे सगळे माझ्याकडे अल्बम आहेत आणि मी चांगल्या प्रकारचं काम केल्याच्या नंतर मी बिलोली विधानसभा आणि देगलूर विधानसभासाठी जे 3 वर्षामध्ये आज ज्या मागासवर्गीय प्रवर्गामधून मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळालं, चर्मकार समाजाला मिळालं, आता बौद्धांना मिळावं या भावनेतून मला जर संधी मिळाली तर मी सभागृह नक्कीच गाजवेन. देगलूरच्या विकासासाठी मी काम करेन. देगलूरचे प्रश्न जे आहेत ते जे काही जे तरुणांना इथं रोजगार नाही, तरुणांना इथं चांगल्या प्रकारचं शिक्षण नाही, पॉलिटेक्निकल कॉलेज नाही, दंत महाविद्यालय नाही, त्यानंतर चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण मिळवून देण्यासाठी मी सभागृहामध्ये प्रश्न मांडून सभागृहाचं लक्ष वेधून घेईल आणि या सभागृहाच्या माध्यमातून, या विधानसभेच्या माध्यमातून देगलूर आणि बिलोलीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
एकूण तुम्ही जे सांगताय जे महत्वाचे जे मुद्दे आहेत देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात एकूण तुम्ही कसं बघता आणि खूप महत्वाचे मुद्दे असे कोणते वाटतात? एकूणच आज या ठिकाणी कोणती विधानसभा लढवायची असेल तर त्या ठिकाणी लेंडी प्रकल्प आणि रेल्वेचा मुद्दा ह्या दोनच मुद्द्यावरती आतापर्यंत जे काही निवडणुकीमध्ये जे इलेक्शन झालेले आहे याबद्दल कसं बघता?
देगलूर बिलोली विधानसभाच्या इलेक्शनच्या माध्यमातून ज्यावेळेस मला संधी मिळेल त्यावेळेस मी नक्कीच खरंच 1984ला स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेबांनी लेंडी धरणाचा प्रश्न म्हणजे त्यांनी मंजुरी दिली होती. आज 84 पासून तर आजपर्यंत त्या धरणाला कुठल्याही आमच्या राजकीय नेत्यांनी मग शंकरराव चव्हाण साहेबांच्या कारकिर्दीमध्ये व्हायला पाहिजे होतं. आम्ही जेव्हा त्यांचं लोकसभेत उभा टाकली होती त्यावेळेस पोशेट्टी दादा उनगरवार, राम महाजन ही जी मंडळी आम्हाला म्हणायला लागली, बाबा तुम्ही काम करा आणि आपला हा परिसर सुजलाम सुफलाम होईल, लेणी धरण पूर्ण होईल, पण आजपर्यंत सुजलाम सुफलाम झाला नाही. त्यांच्याच घरामध्ये त्यांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण हे दोन वेळेस मुख्यमंत्री झाले, त्यांना सुद्धा या लेंडी धरणाचा प्रश्न सोडवता आला नाही. आणि जो काही आमचे दोन आमदार या ठिकाणी होऊन गेले त्यांनी सुद्धा त्यांनी सोडवलं नाही. फक्त देगलूरच्या जनतेचा त्यांनी वापर करून घेतला. देगलूर बिलोली जनतेला त्यांनी फक्त काय म्हणतात भूलथापा देत राहिले, पण त्यांनी काही केलं नाही. आज सुद्धा रेल्वेचा प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. रेल्वे जर झाली या भागामध्ये आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये तर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नवीन म्हणजे काही काय म्हणतात त्याला आपण MIDC होईल, उद्योगधंदे होतील आणि दळणवळणाचं खूप मोठं एक मार्ग या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये होईल आणि लोकांना रोजगार मिळेल, प्रचंड प्रमाणात व्यापार वाढेल आणि देगलूरचा आणि बिलोलीचा कायापालट होईल. पण ह्या सुद्धा प्रश्नाला आमच्या राजकीय लोकांनी बगल दिलेली आहे. मला जर संधी मिळलं तर मी हे घेतल्याशिवाय राहणार नाही, लेणी धरण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, रेल्वेचा मार्ग पूर्ण करून दाखवीन असं मला वाटतं. कारण मी कार्यकर्ता आहे, चळवळीतला आहे, मला ह्याचा अनुभव आहे. म्हणून जनतेला माझी विनंती आहे, मी कुठल्या जाती धर्माच्या विरोधात कधी वागलो नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांशी माझे अत्यंत जिव्हाळ्याचे सलोख्याचे संबंध राहिले. सर्व लोक माझ्या पाठीशी राहतील आणि मला निवडून येतील असं मला खात्री आहे. पक्षाने जर मला संधी दिलं तर या संधीचे मी नक्की सोन्या करणार आहे.
एकूण आतापर्यंत एक अन्याय असं झालेला आहे विधानसभा संदर्भामध्ये बोलले जाते देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात, एकूण जे बाहेरचे जे लोक आहेत मुखेडचे म्हणा किंवा मुंबईहून आलेले असं एक पार्सल आलेलं आहे म्हणून असं एकूण चर्चा जनतेमध्ये आहे, त्याला कसं बघता आणि स्थानिक उमेदवाराला यावेळेस प्राधान्य दिलं जाईल असं एकूण जनतेमध्ये चर्चा आहे.
अगदी आपलं म्हणणं खरं आहे. देगलूर बिलोली विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये कार्यकर्ते आहेत ना, नाही तशातली बाब नाही. कार्यकर्ते जिवंत आहेत, काम करणारे आहेत, चळवळीचे आहेत आणि बाहेरच्या लोकांचं इथं काय देणे घेणं आहे, त्यांचं काय योगदान आहे? मुखेडच्या लोकांचं आमच्या देगलूरमध्ये काय योगदान राहिले? अहो त्यांनी आणलेल्या योजना सगळ्या मुखेडला पळून नेल्या.
हानेगाव ते जे नवीन मार्ग त्यांनी टाकला त्याचा काहीच उपयोग नाही त्या रस्त्याचा. जर त्यांनी ह्या देगलूर मार्ग ते रोड त्यांनी टाकला असतं, मग ते सुभाष आपले राठोड साहेब असतील, सुभाष साबणे साहेब असतील, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी ते तिकडे त्यांनी सडक योजना तिकडे घेऊन गेली, पण देगलूरचा काय पाठक केलेला नाही. म्हणून देगलूरच्या स्थानिक लोकांना नेतृत्व मिळालं पाहिजे. देगलूर बिलोलीचा कुठलाही सर्वसाधारण कार्यकर्ता असतो, तो कसा का असत ना, पण पक्षाने त्याला न्याय दिल्याच्या नंतर या देगलूरच्या लोकांमध्ये अशी तीव्र असं भावना झालेली आहे की स्थानिकचा माणूस पाहिजे, स्थानिकचा कार्यकर्ता पाहिजे, ज्या मातीशी त्यांनी इमान इतपारे काम केलेलं आहे या मातीचं त्याला नातं पाहिजे, या चळवळीत या भागातल्या प्रश्नाची त्याला जाणीव पाहिजे. देगलूर बिलोली म्हणजे आमचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे आणि ह्या दोन्ही तालुक्याचा विकास इथल्या कुठल्याही नेत्याने केला नाही. त्यामुळे देगलूर प्रॉपरच्या म्हणजे देगलूर असेल बिलोली असेल या प्रॉपरच्या लोकांना जर संधी मिळाली तर नक्कीच ते लोक करतील. बाहेरचं पार्सल बाहेरच पाठवून द्या, पैसेवाल्याची तर गरज नाही. हे बाहेरच्या व्यापारी करणारे लोक आहेत, ते सुगीवाले लोक आहेत, ते इथे आलेले सुगी करून जातील आणि देगलूर बिलोलीला वॉलेट टाकतील, हे आतापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे बाहेरच्या पार्सलला बाहेरच पाठवून द्या, सुगीवाल्या लोकांना जवळ येऊ देऊ नका. आणि मला अशी विनंती राहणार आहे प्रेस मीडियाला सुद्धा की त्यांना एवढं महत्व देऊ नका, ते काहीच कामाचे नव्हते, ते फक्त सुगी करतील आणि पळून जातील. म्हणून आपल्याला सुद्धा या माध्यमातून मी जनतेला, माझ्या देगलूर आणि बिलोलीच्या जनतेला माझी निमंत्रण विनंती आहे की त्यांच्या भूलतापाला बळी पडू नका आणि स्थानिक कार्यकर्त्याला आपण मोठं करा, त्याला आमदार करा, कारण तो तुमचा आहे, तुमचे प्रश्न समजू शकतो, तर तुमचे प्रश्न सभागृहात मांडू शकतो, ही माझी भावना आहे. माझ्यासारखे जर इच्छुक असतील तर त्यांनी सुद्धा इथल्या स्थानिकच्याच लोकांना त्यांनी नेतृत्व द्यावं, पक्षानं, काँग्रेस पक्षानं नेतृत्व द्यावं आणि संधी काम करण्याची मिळवून द्यावी, अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी पक्षाकडे विनंती करतो की स्थानिक लोकांनाच आपण विधानसभेची उमेदवारी, ही माझी विनंती राहणार आहे.
एकूण तुम्ही जे सांगताय की स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण का इथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या स्थानिक उमेदवाराला मोठ्या प्रमाणात माहिती आहेत. एकूण तुम्ही एक पत्रकार म्हणून देखील काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनेक तुम्हाला प्रश्न इथं माहिती झालेले आहेत. एकूण तुम्हाला जे काही विकास व्हायला पाहिजे ते या दोन टर्ममध्ये सुभाष साबणे असेल किंवा रावसाहेब अंतापूरकर किंवा त्यांचे चिरंजीव असेल, त्यांनी म्हणावा तेवढा विकास केला नाही, कसं बघता?
मी 1987-88 कॉलेज, माझं 88 कॉलेज जीवन झाल्याच्या नंतर मी एमकॉमला असल्या वेळेस मी माझे भाऊ इथं जिल्हा माहिती कार्यालयामध्ये होते. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी मला सांगितलं, बा तू चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहेस आणि तुला मी पेपर काढून देतो. नांदेडला ते असल्या वेळेस मला त्यांनी साप्ताहिक उगवता तारा नावाचं त्यांनी पेपर काढून दिलं. त्या माध्यमातून मी देगलूरचे अनेक प्रश्न, भ्रष्टाचार उघडकीस आणला, अनेक म्हणजे काही जे काही इथं देगलूरच्या माध्यमातून जे काम करता येते ते आम्ही त्या पेपरच्या माध्यमातून केलं. माझं काम पाहून माझे इथं मराठी पत्रकार संघाचे आमचे काही मित्र होते, श्रीधर दीक्षित असेल, माणिक रायकोडे, श्रीकांत कुलकर्णी, त्यानंतर महेश गंगीगुडे, ही जी आमची माणसं होती ती मराठी पत्रकार संघाचे आमचे दीपक शिंदे आमचे सिनियर होते, त्यांनी म्हणले बाबा देगलूरला मराठी पत्रकार संघ स्थापन करा. त्यावेळी श्रीधर दीक्षित अध्यक्ष झाले आणि मी सचिव झालो. आणि या माध्यमातून मी पत्रकार संघाच्या माध्यमातून सुद्धा देगलूरच्या विविध प्रश्नावरती आम्ही म्हणजे आंदोलन केलं. आमचे मित्र त्यानंतर हे आपले देगलूरला उपविभागीय महावितरणचं कार्यालय होतं आपल्या अविनाश कुडगरी यांच्या घरामध्ये. तेव्हा पत्रकार संघाने प्रचंड असं म्हणजे जन आंदोलन छेडलं होतं. तेव्हा नगराध्यक्ष शंकररावजी कंत्यावर साहेब होते, त्यांनी मग मध्यस्थी करून आम्ही सळो की पळो करून सोडलो त्या अधिकाऱ्याला पत्रकार संघाच्या माध्यमातून. देगलूर आणि बिलोलीच्या रेल्वेचा प्रश्न आम्ही मांडला. त्यानंतर देगलूर जिल्हा व्हावा म्हणून पत्रकार संघाच्या माध्यमातून मांडला. पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा मराठी पत्रकार संघाची घोषणा झाली त्यावेळेस आमचे मित्र प्रकाश रंगुटवार यांना अध्यक्ष करण्यात आलं आणि मला पुन्हा दुसऱ्यांदा माझ्या पत्रकार बांधवांनी सचिव म्हणून निवड केली. आम्ही असे म्हणजे सर्व जीवाभावाचे माणसं पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही या देगलूर आणि बिलोलीचा विकास करण्यासाठी आम्ही झटलेलो आहोत. आम्हाला प्रश्नाची जाण आहे, कुठल्या प्रश्नाला कुठल्या पद्धतीने मर्यादित न्यायचं हे या माध्यमातून आम्ही काम केलं. त्याच्यानंतर मला दुसऱ्यांदा माझं पेपर डिलीट झाल्यानंतर जुनं संघर्ष नावाचं मी दुसरं साप्ताहिक सुरू केलं. ते प्रचंड काय साप्ताहिक माझं गाजलं आणि प्रत्येक लोक आमच्या वाट पाहायचे पेपरची की बा शत्रुघ्नचा अग्रलेख चांगला असते, शत्रुघ्नची मांडणी चांगली असते. त्यामुळं या पेपरच्या माध्यमातून सुद्धा आम्ही एका बाईलेकीला त्याचे संसार तुटत होतं, ते संसार सुद्धा जुळून देण्याचं आम्ही काम केलं या बिलोली तालुक्यामधून. त्यावेळेस अनेक प्रश्न या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत, नेण्याचा प्रयत्न केला. आणि जे काही आत्ताचे आपण जे बोललात की बाबा रावसाहेब अंतापूरकर साहेबांना काम करता आलं नाही, कारण ते कोणाच्या तरी हातची कटपुतळी बनली होती. त्यांना म्हणावं तसं त्यांच्या मनातून त्यांना काम करू देण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांनी केलं. त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र तर आपल्याला माहित आहे त्यांचा कारभार. त्यानंतर सुभाष साबणे साहेब तर आमच्या देगलूरचा विकास तर त्यांनी कधी केलाच नाही, फक्त आमच्या देगलूरच्या मतावर त्यांनी निवडून राजकारण केलं आणि स्वतः मोठे झाले, पण देगलूरला कधी त्यांनी वाळून टाकलं. म्हणावं तसा प्रश्न या लोकांना करता आला नाही, कारण हे माणसं मन लावून आणि इच्छाशक्ती त्यांच्या मनामध्ये असून सुद्धा त्यांना कामं करता आले नसेल मला वाटतं. हो,
एकूणच आता एक चर्चा अशी आहे की आता भीमशक्तीच्या माध्यमातून तुम्ही आता एक उमेदवारी मागता, एकूण कसं बघता? आणि कार्यकर्त्याची खूप मोठी मागणी, कालची तुमची एक आढावा बैठक देखील झाली, या ठिकाणी अनेक उमेदवार देखील भीमशक्तीकडून येण्याचं त्यांचे जे काय प्रवेश आहे म्हणा, अशी एक चर्चा देगलूरमध्ये आहे. कसं बघता? आणि एकूण तुमची देखील आता इच्छुक उमेदवार तुम्ही या याच्यामध्ये आहात, तुमचे खासदार आता हंडोरे सर देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मोठी जबाबदारी देखील आलेली आहे, तर कसं त्यांचं काय म्हणणं आहे देगलूर बिलोली विधानसभा त्यांचा एकूणच जास्ती कल इकडे झुकलेला दिसतोय?
देगलूर बिलोली मतदारसंघाच्या आढावा बैठकीमध्ये आमची देगलूर या ठिकाणी रेस्ट हाऊसला बैठक झाली. या बैठकीमध्ये आमचे सर्व भीमशक्तीचे कार्यकर्ते आले होते. त्यांनी साहेबाचा निरोप घेऊन आला होता की बाबा शत्रुघ्न वाघमारेचं म्हणणं काय पहिले ऐकून घ्या आणि ते ऐकून घेतल्यानंतरच आपण पुढची भूमिका ठरवू. त्यामुळे मी माझ्या आपण काय पाहिलं असेल की माझी भूमिका मी मांडली की पक्षानं जर मला संधी दिली तर मी नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी निवडून येऊ शकतो आणि या देगलूर बिलोली मतदारसंघाचा कायापालट सुद्धा करू शकतो. आमचे नेते राहुलजी गांधी, कारण ते सांगत आहेत की आज त्यांच्याकडे जर पाहिल्यानंतर एक अभिमानानं मन भरून येतं की देशामध्ये फिरत असताना ती गरीब माणसाला जवळ करत आहेत, गरीब कार्यकर्त्याला जवळ आहेत, चळवळीच्या माणसाला जवळ करत आहेत, गरिबांना गळ्याला घालून घेत आहेत. म्हणजे त्यांचा असा एक संदेश आहे की जे दबलेले वंचित बहुजन आहेत त्यांना या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी पक्षानं काम करावं, हा आदेश त्यांचा आहे. मग तो गरीब असला तरी चालेल, पण तो पक्षाशी इमानदार आहे ना, एकनिष्ठ आहे ना, मग त्याला कधी संधी देणार? आजपर्यंत आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणजे काही लोक असांचं पकड होती की ते कधी गरीबाला ओळू येऊ दिले नाही, कार्यकर्त्याला मोठं होऊ दिले नाही, त्यांचंच म्हणजे सगळं राजकारण चालत आलं. पण आता चित्र बदललेलं आहे, त्यांच्या जाण्यामुळे चित्र बदललं. राहुल गांधीची भूमिका राहिलेली आहे, आदरणीय नाना पटोले साहेबांची भूमिका चांगली आहे, आदरणीय आमचे पक्षाचे काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे साहेब सुद्धा एक चांगल्या भावनेनं या देशामध्ये परिवर्तनाची लाट त्यांनी निर्माण करत आहेत. आणि राहुल गांधीचा आदेश आहे की गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला न्याय द्या. देगलूर बिलोलीमध्ये मतदारसंघामध्ये जर बोलायचं झालं तर या माध्यमातून सुद्धा मी आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांकडे ज्यावेळेस माझं बोलणं झालं, साहेबांनी म्हणले की बाबा तू इतरांचे नावं सांगत आहेस, तू का रेसमध्ये नाहीस? त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं की साहेब आपण जर मला आशीर्वाद दिला तर मी नक्कीच उभा टाकणार आहे. त्यावेळेस साहेबांनी म्हणलं प्रयत्न करणं आपलं काम आहे, पक्ष जो निर्णय देईल ते देईल, पण तू रेसमध्ये राहा. साहेबांच्या म्हणण्यानुसार मी आज या रेसमध्ये उतरलो आहे, पक्ष मला न्याय देईल. आणि आदरणीय हंडोरे साहेब माझे दैवत आहेत, मला ते चांगल्या प्रकारे म्हणजे माझ्या कामाला ओळखून आहेत. मी आणि माझे सगळं टीम आमच्या नांदेड जिल्ह्यातली, सुरेश हटकर असतील, कवठेकर असतील, आमचे डॉक्टर दिनेश आपले ज्यांचं नाव सॉरी त्याचं नाव मला आठवण आले, पण ही जी मंडळी आहे आमचे जिल्ह्यातले जे आमचे भीमशक्तीचे आकाश कांबळे, शिवराज गायकवाड, रघुनाथ सोनकांबळे, त्यानंतर साहेबराव लोखंडे, भगवान भद्रे, किशोर आडकर, ही तळमळीचे माणसं सगळे आहेत. या सगळ्या माणसांना असं वाटतं, सॉरी दिनेश निकाते हे आमचे भीमशक्तीचे प्रदेश सचिव आहेत, त्यांनी सुद्धा म्हणले की आपण तुम्ही मागे राहू नका, रेसमध्ये राहा, साहेबांना तुम्हाला आशीर्वाद देतीलच. ही सगळ्या माणसांची अशी भावना आहे की बाबा तुम्ही तिकीट मागा. देगलूर शहरामधल्या अनेक जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा माझे संबंध आहेत, ते सुद्धा म्हणतात की बाबा तुमच्या हंडोरे साहेबांचे अत्यंत घनिष्ठ तुम्ही असे आहात, तुम्ही रेसमध्ये राहा. बिलोलीमधले सुद्धा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की बाबा तू चंद्रकांत हंडोरे साहेब जर तुला आशीर्वाद दिले तर प्रश्नच मिटला. नाना पटोले आणि त्यानंतर खरगे साहेब आणि आमचे इथले जिल्ह्याचे जे नेते आहेत, आधी विद्यमान खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब आहेत, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आहेत, ही जी मंडळी आहे त्यांनी जर मनात घेतलं तर काय होऊ शकत नाही.
एकूणच असं एक बोलल्या जाते, तुमचे एक घनिष्ठ मित्र म्हणून या ठिकाणी मोगलाजी शिरशेटवार देखील माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी देखील तुमच्या सोबत आहेत असं एकूण चर्चा आहे.
हो, नक्कीच मोगलाजी शिरशेटवार साहेब माझ्यासोबत राहतील, त्याबद्दल काही दुमत नाही. कारण ज्या ज्या वेळेस नगरपालिका असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या निवडणुकीमध्ये मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. आणि परवाच वसंतराव चव्हाण साहेबांच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही एकदम ताकदीनिशी बौद्ध समाजाला मतपरिवर्तित करण्यासाठी वंचितकडे तिकडे उमेदवार होता, पण लोक वंचितकडे जाऊ नये, कारण वंचितला जर मतं दिलं तर आपलं नुकसान होऊ शकते, असं म्हणून आम्ही काम करून बौद्ध समाजाला इकडे प्रवृत्त करून प्रचंड मताधिक्याने आम्ही साहेबांना मतदान देऊन दिले आहे. आणि त्यामुळे मोगलाजी शिरशेटवार साहेब माझा चांगला परिचय आहे, त्यांचा मी मित्र आहे, सगळे जगजाहीर आहे. पण राजकारणामध्ये भूमिका घेत असताना ते आम्हाला न्याय देतील असं मला वाटतं. जेव्हा माझा उमेदवारीचा प्रश्न येईल तर माझ्या बाजूला नक्कीच बोलतील आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा सुद्धा मला फायदा होईल. हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, संजय महाराज किरजोळकर आम्ही क्लासमेट राहिलेले आहोत. त्यामुळं या जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत आमच्या काँग्रेस पक्षाचे हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, हे सुद्धा माझ्या नावाला चांगलं म्हणजे मानतात. भीमशक्तीची ताकद जिल्ह्यामध्ये आहे हे त्यांना सुद्धा जाणून आहे. वसंतराव चव्हाण आदरणीय जे आमचे खासदार आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे प्रश्न येईल कुठं तर आला तर तो त्या मध्येतून मार्ग निघेल आणि मला उमेदवारी मिळेल. आणि ते उमेदवारी मी मिळाल्याच्या नंतर या देगलूर शहराच्या, या बिलोली देगलूर मतदारसंघाचा मी कायापालट केल्याशिवाय राहणार नाही अशी मला पूर्ण खात्री आहे.
एकूणच आपल्यासोबत या विशेष मुलाखतीमध्ये नांदेडचे जिल्हाध्यक्ष भीमशक्तीचे सामाजिक संघटनेचे आणि एकूणच ते एकनिष्ठ काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांना आशीर्वाद एकूणच जे खासदार आता चंद्रकांतजी हंडोरे यांचे ते एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. एकूण त्यांनी आतापर्यंत माजी नगरसेवक देखील या ठिकाणी आणि एकूणच त्यांचा जर अनुभव बघायला गेला तर राजकीय सामाजिक मोठ्या प्रमाणात त्यांचा अनुभव या क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस यांना उमेदवारी देईल का हे मात्र येणाऱ्या काळामध्ये बघावं लागेल. REPUBLICAN voice24 news, Deglur.